प्रिय भक्तांनो नमस्कार. असेच बाळूमामांचे गोड आणि प्रेरणादायी संदेश तुम्हाला मिळावेत यासाठी तुम्ही आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या संदेशाला लाईक करून आत्ताच हा संदेश प्रत्येकाकडे शेअर करा. नक्कीच भगवंताने आपल्याला काहीतरी दिलं पाहिजे म्हणून तुम्ही मंदिरात कधी जाऊ नका, तर भगवंताने आपल्याला भरपूर काही सुख दिले म्हणून तुम्ही मंदिरात जावा. नक्कीच ज्ञानाने मनाने आणि मनाने इतके मोठे व्हा की भाग्यवान या शब्दाचा अर्थ तुमच्याकडे बघून समजेल, हे नक्कीच खरे. डोळे मिटून भगवंतांपुढं बसलं म्हणून का देवांचं लक्ष तुमच्याकडे जात नाही. डोळे उघडे ठेवून चांगले कर्म तुम्ही करा म्हणजे भगवंताला तुमच्याकडे बघावंच लागेल, हे अंतिम सत्य प्रत्येकाला नक्कीच लक्षात ठेवायचं असतं. मित्रांनो, आजचा हा बाळूमामांचा गोड आणि प्रेरणादायी संदेश तुम्ही पुढे नक्कीच ऐका. नक्कीच सद्गुरू विन जन्म निर्फळ, सद्गुरू विन दुःख सकळ, सद्गुरू विन तळमळ जाणार नाही, हे अंतिम सत्य प्रत्येकाला जरी समजले नसले तरी नक्कीच या संदेशामार्फत प्रत्येकाला नक्कीच समजेल ही आम्ही तुम्हाला खात्री देतो. कुणाचे चांगले झाले तर त्याचा दोष तुम्ही कधी करू नका, कुणाचे जरी वाईट झाले तर त्याचा नक्कीच त्याला तुम्ही हसू नका. वेळेचे तुम्ही नेहमी भान ठेवा, कारण चांगली वाईट वेळ सांगून कधीच येत नसते, हे मात्र तुम्ही नक्कीच लक्षात ठेवा. राजाला त्याची प्रजा मानते, पण बुद्धिवंताला सारी दुनिया मानते. पद महत्त्वाचे कधीच नसते, आपल्या विचारांची गुणवत्ता भरपूर महत्त्वाची असते, हे अटल सत्य प्रत्येकाला नक्कीच लक्षात ठेवायचं असतं. मित्रांनो, दुःख आणि संकटे किती जरी असले तरी आपल्या जीवनातील प्रत्येक संकटे नक्कीच दूर होत असतात जेव्हा आपण सर्व विश्वास भगवंतांवरती ठेवतो. जीवनात खरं बोलून मन दुखावलं तरी चालेल बरं का, पण खोटं बोलून आनंद देण्याचा कोणाला कधी प्रयत्न करू नका, कारण त्यांचं आयुष्य असते फक्त तुमच्या विश्वासांवर. हे अटल सत्य प्रत्येकाला नक्कीच लक्षात ठेवायचं असतं. दुसऱ्याचं वाईट करून स्वतःचं कधी चांगलं होत नसतं. कितीही देवधर्म करा किंवा दान धर्म करा, कर्माची फळे ही प्रत्येकाला कायम भोगावी लागणार, हे अंतिम सत्य नक्कीच आहे. नक्कीच प्रेमळ भक्ता, तुझी इतरांशी बरोबरी करणे योग्य अजिबात नाही, कारण प्रत्येकाचा जीवनप्रवास हा नक्कीच वेगळा असतो. परमेश्वराने प्रत्येकाला वेगळी प्रश्नपत्रिका दिलेली आहे. आजची ही तुझी प्रश्नपत्रिका वेगळी आणि दुसऱ्याची प्रश्नपत्रिका वेगळी आणि त्याचे प्रश्नही वेगळे, म्हणून तुम्ही कधीही पूर्णपणे इतरांशी बरोबरी करणं टाळा, हे तुमच्यासाठी भरपूर प्रमाणात चांगली गोष्ट.
उजळणारी प्रत्येक सकाळ तुम्हाला दोन पर्याय देऊन जाते. झोपून स्वप्न नक्कीच पहा किंवा उठून स्वप्नाचा तुम्ही पाठलाग करा. पर्याय आपणच निवडायचा असतो. पाणी धावतं म्हणून त्याला मार्ग सापडतो, त्याचप्रमाणे जो प्रयत्न कायम करतो त्याला यशाची, सुखाची आणि आनंदाची कायमस्वरूपी वाट नक्की सापडते, हे अंतिम सत्य. मित्रांनो, प्रत्येकाला खोटं बोलणारी माणसे गोड वाटतात आणि खरं बोलणारी माणसे मात्र कडू वाटतात. कारण निसर्गाचा हा एक सुंदर नियम, गोड साखर रोग मात्र निर्माण करत असते आणि कडुलिंब औषधाचे नक्कीच काम करते, हे अटल सत्य आहे. आयुष्यात कितीही तुम्हाला तुमच्याकडे धन आला तरी गर्व करू नका. पाचोला किती उंच उडाला तरीही आदळणार जमिनीवरच, ही गोष्ट प्रत्येकाने नक्कीच लक्षात ठेवायची असते. पुण्य दिसत जरी नसले पण योग्य वेळ आले की बरोबर ते उपभोगता येतं. कारण कमवलेल्या पैशाचं काम जिथं संपतं तिथून मात्र केलेल्या पुण्याचं काम सुरू होतं, हे तितकंच खरे. नक्कीच आयुष्याला चांगले वरण मिळण्याकरिता चांगल्या वेळेची कधीच गरज नसते, तर चांगल्या लोकांची गरज असते आणि नेहमी भगवंतांच्या आशीर्वादाची गरज असते, हे देखील तितकंच खरे. जेवढ्या वाईट दिवसांचा तुम्ही सामना कराल त्यापेक्षा दुप्पट चांगले दिवस तुम्हाला नक्कीच भगवंत आणून देतील. ज्याची नीती चांगली असते त्याची उन्नती कधी थांबत नसते, हे अटल सत्य नक्कीच आहे. जे बदलता येईल ते तुम्ही बदलत चला, एक नक्कीच शक्य नाही ते आनंदानं पूर्णपणे स्वीकारत चला, हे तुमच्यासाठी भरपूर जास्त प्रमाणात नक्कीच चांगली आणि उत्तम गोष्ट आहे. मित्रांनो, विनम्रता म्हणजे शरणागती कधीच नसते, तर ते संबंध अबाधित राहण्यासाठी वापरलेली प्रभावी शास्त्र नक्कीच आहे. आपल्या विचारांचा प्रभाव आपल्या कधी वागण्यावर होतो, ही गोष्ट प्रत्येकाने लक्षात ठेवायची असते. मग मनात बरंच काही असलं तरी गप्प राहावं वाटतं, कुणाशी वाद नको आणि संवादही नको, हे मात्र अटल सत्य नक्कीच आहे. आजचा बाळूमामांचा गोड आणि प्रेरणादायी संदेश पुढे नक्की शेअर करा आणि आत्ताच कमेंट बॉक्समध्ये टाईप करा श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं. मित्रांनो, प्रत्येकाळी ज्या गोष्टी घडून गेलेल्या आहेत त्या घडून गेलेल्या गोष्टीचे तुम्ही दुःख करून तुम्हालाच त्रास होत असतो. गेलेल्या गोष्टीकडे पाहत राहण्यापेक्षा पुढील मार्ग तुम्ही बघा. कदाचित परमेश्वराने आपल्याला यासाठीच एक चांगले डोळे मागे न देता पुढे दिलेले आहेत. ही गोष्ट विचार करण्यासारखी आहे. कोणाच्या पाठिंब्याची अपेक्षा माझ्यासोबत भगवंत आहे असं समजून चालत चला, हे तुमच्यासाठी भरपूर प्रमाणात चांगली गोष्ट. पाण्यातच वीज असते, त्याला फक्त गतीची गरज असते. ताकातच लोणी असते, त्याला मात्र फक्त घोळसण्याची गरज असते. सुखसुद्धा माणसाच्या स्वतःजवळच असते बरं का, त्याला फक्त ते शोधण्याची गरज असते. म्हणून तुमच्यात देखील एक सुख आहे, त्याला तुम्ही शोधण्याचा प्रयत्न करा, ते तुम्हाला नक्कीच सापडेल. एवढं मात्र आम्ही नक्कीच सांगतो. प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या परीने सुख आणि दुःख आहेतच. दुसऱ्याच्या नशिबाची बरोबरी तुम्ही नक्कीच तुमच्या नशिबाशी करत बसू नका, एवढं मात्र प्रत्येकाने नक्कीच लक्षात ठेवलं पाहिजे. मित्रांनो, कर्माच्या दोन बाजू असतात, पाप आणि पुण्य. पापचा घडा भरला की शेवट विनाश अटळ असतो. पुण्याचा घडा भरला की यशाच्या शिखरावर पोहोचण्यास कोणीच रोखू शकत नाही, हे तितकंच खरे. आईच्या मांडीवर बाळ जसे निश्चिंत होऊन राहते, त्याचप्रमाणे सद्गुरुचरणी विनम्रपणे नतमस्तक होऊन पूर्णपणे शरण गेल्यास निश्चिंत होऊन जीवनाला नक्कीच जीवला सर्व शुभ सौख्याची व मोक्षाची प्राप्ती होऊन जाते. हे अटल सत्य नक्कीच आहे. आयुष्यातील कुठलाच आणि कुणाचाही प्रवास सोपा नसतो, म्हणून कुणाच्याही आयुष्याची स्वतःची तुलना तू प्रेमळ भक्ता कधी करू नको, कारण त्याला ठेच लागते त्यालाच त्याच्या वेदना नक्कीच कळत असतात. म्हणून आपले आयुष्य आपल्या पद्धतीने तुम्ही जगा, लोकांसारखे जगायला कधी जाऊ नका, एवढं मात्र नक्कीच करा. स्वतःचा आधार स्वतः असायला पाहिजे, कारण नको तिथं खचून जाणं कधी तुमच्या नशिबी येणार नाही. कोणासाठी कोण यापेक्षा आपल्यासाठी आपण, हे तुम्ही समजलं तर नक्कीच कदाचित डोळ्यातून येणारं पाणी नक्कीच पूर्णपणे थांबेल, हे देखील तितकंच खरे. मित्रांनो, आपण स्वतःला जितकं सुखी समजतो तितकंच आपण सुखी राहत असतो. आपल्याविषयी वाईट बोलणारे बरेच लोक असतात, त्यांच्याकडे लक्ष द्याल तर विखुरले जाल. मन शांत ठेवून पुढे जाल तर नेहमी तुम्ही यशाचा टप्पा नक्कीच पूर्णपणे गाठाल, हे देखील तितकंच खरे. संसाराच्या दलदलीतून मोक्षाकडे सुखरूप घेऊन जाणारा एकमेव मार्ग म्हणजे भक्तिमार्ग असतो. हे ज्याला समजले त्याचे जीवन मात्र नक्कीच भरपूर प्रमाणात आनंदी आणि सुखी होऊन जाते. नाशिवंत हा देह सारा उद्या भंगून जाईल, काय कमावले व काय जमविले कधीतरी सर्व काही मातीमोल होईल. दोन शब्द प्रेमाचे घेरे तू सदामुखी, प्रेमाने जग तू जिंक मग होतील सर्व सुखी. नक्कीच लक्षात घ्या, प्रत्येक आळी तुम्ही जीवनामध्ये सर्व गोष्टी प्रेमाने जिंका, तुमच्या ताकदीने कधी जिंकू नका, कारण प्रत्येक माणसाचे मन हे प्रेमाने जिंकले जाते आणि भगवंत सर्वात आधी माणसाने कमवलेले धन नसून त्यांनी जमवलेले चांगले कर्म पाहत असतात, हे ते नक्कीच तितकंच खरे. नक्कीच प्रत्येक आळी उपवास नेहमी अन्नाचाच का करावा, कधी कधी क्रोधाचा आणि वाईट विचारांचा करा, हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट नक्कीच आहे. माणसाला मनापासून दूर करणारी पहिली गोष्ट म्हणजे जीभ असते आणि दुसरी गोष्ट म्हणजे पैसा नक्कीच असतो.
मित्रांनो, आत्साहाने जोपासलेला राग, दुसऱ्याने भरलेले कान आणि वेर भावनाचं माणसाला अनेकदा हरवते. हे ज्यांना समजत नाही त्यांना आपण कशाने हरलो हे मात्र आयुष्यभर उमगत नाही, हे नक्कीच खरे. देव तुटलेल्या गोष्टींची किती छान उपयोग करतो ना. ढग तुटतात आणि पाऊस पडतो, जमिनीला भेगा आल्या की शेत मात्र बनून जाते, हे देखील तितक्याच पद्धतीने खरे. आणि वृक्ष तुटले तेव्हा बीज उमलतं आणि बीज अंकुरलं की झाड होतं. म्हणून माणूस जेव्हा तुटतो, खचतो, तेव्हा समजून घ्यावं की देव आपला उपयोग चांगल्या गोष्टीसाठी करत आहेत, हे नक्कीच तुम्हाला लक्षात घ्यायचे. म्हणून दुःख कितीही आले तरी तुम्हाला कायमस्वरूपी परमेश्वरांवरती नक्कीच विश्वास ठेवायचं नक्कीच आहे, हे अटल सत्य नक्कीच आहे. मित्रांनो, आजचा हा बाळूमामाचा प्रेमळ आणि गोड संदेश तुम्ही प्रत्येक भक्तांकडे नक्की शेअर करा आणि आत्ताच कमेंटमध्ये नक्कीच तुम्ही टाईप करा, श्री संत सद्गुरू बाळूमामा आमचा पाठीराखा. नक्कीच प्रत्येकाला विश्वास ठेवायचा आहे. भगवंत आपल्याला तेच देत असतात जी गोष्ट आपल्यासाठी सर्वात योग्य असते, तर नक्कीच ती गोष्ट कधीच देत नसतात जी आपल्यासाठी योग्य नसते. म्हणून पूर्णपणे लक्षात ठेवा, जी गोष्ट तुमच्यासाठी योग्य आहे तीच तुमच्या पदरी येईल, यासाठी आनंदी राहा. डोळे चांगले असतील तर तुम्ही जगाच्या प्रेमात पडाल, पण जर तुमची जीभ गोड असेल तर हे जग तुमच्या प्रेमात पडेल. माणसाला बोलायला शिकण्यास किमान 2 वर्षे लागतात, पण काय बोलावे हे शिकण्यास पूर्ण आयुष्य निघून जाते. हे अंतिम सत्य. अडचणीच्या वेळी सर्वात चांगला आधार असतो तो म्हणजे उत्तम आत्मस्थिती, उपासना व नामस्मरण, जी तुमच्या कानात हळूच सांगते असते सगळं उत्तम आणि सर्व सर्वात चांगलं होईल, हे मात्र तितक्या पद्धतीने नक्कीच खरे. मित्रांनो, गुरु केल्यावर भविष्य बघणे, सांसारिक कष्टांची पात्रिका नक्की पत्रिका दाखवून उपाय करणे, वास्तुदोषाबद्दल काळजी करणे, प्रारब्ध संचित व नक्कीच क्रिया मानबद्दल उगीच चर्चा करणे यासारख्या कर्म दरिद्रपणा नाही. त्यांच्या अस्तित्वावर आणि कृपेवर इतकी निष्ठा असावी की या गोष्टी या कच्चित पूर्णपणे वाटाव्या, हे नक्कीच प्रत्येकाला लक्षात ठेवायचे. विचार करण्याची पद्धत सुपाप्रमाणे असावी लागते. दोष तेवढेच काढून टाकायचे, गुण तेवढे शिल्लक ठेवायचे. निष्ठेने आणि तत्वाने जे मिळालं तेच आयुष्याला नक्कीच आयुष्याच्या पूर्णपणे बेरजेला राहत असते. बाकी नियतीच्या वजाबाकीत सर्व काही गायब होते, हे मात्र नक्कीच खरे. मित्रांनो, साधं सोपं जगावं, दिल खुलास हसावं, न लाजता कधी रडावं, आलं तर चिडावं, पण झालं तिथं सर्व काही तिथल्या तिथं सोडावं. जगणं हे साधं असलं तरी चालेल, पण वागणं हे इतरांपेक्षा उत्तम आणि वेगळं असावं, हे प्रत्येकाने लक्षात ठेवावं. मनात आनंद असला तर सभोवताली सुद्धा सगळीकडे आपल्याला आनंदच आनंद दिसतो. घेतलेला निर्णय कष्टाने योग्यच करून दाखवणारे लोक जीवनात नक्कीच यशस्वी होतात. जिलेबी फक्त गोड नसून एक महत्त्वपूर्ण संदेशही देते की स्वतः कितीही गुंतलेले असले तरी दुसऱ्यांना नेहमी तुम्ही आनंद द्या, हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि उत्तम गोष्ट नक्कीच आहे. समुद्र हा सर्वांसाठी सारखाच असतो. काहीजण त्यातून मात्र मोती उचलतात, काहीजण त्यातून मासे घेतात, तर काहीजण त्यात आपले पाय ओले करतात. हे विश्व पण सर्वांसाठी चांगले नक्कीच आणि सारखेच असते. फक्त त्यातून तुम्ही काय घेता हे तुमच्यावर अवलंबून आहे. एखाद्या वाईट व्यक्तीकडे बघाल तर नक्कीच तुम्हाला त्याचे वाईट गुण दिसतील, पण त्यामध्ये देखील चांगले गुण नक्कीच असतात, हे अटल सत्य नक्कीच आहे. आशीर्वाद घेता येईल तेवढे घ्या, तळतळाट मात्र तुम्ही कधीच गुणाचा घेऊ नका. तुमच्या सुखाकरिता इतरांना कधी दुखवू नका, हे तुमच्यासाठी सर्वात उत्तम गुण नक्कीच आहे. मित्रांनो, भगवंत जे करतात ते आपल्यासाठी उत्तम आणि आपल्यासाठी चांगलंच करत असतात बरं. त्यामुळे मनासारखी एखादी गोष्ट नाही घडली तर कधी नाराज होऊ नका. कालांतराने तुम्ही स्वतः बोलाल, जे झालं ते उत्तम झालं म्हणून लक्षात ठेवा. आज जरी तुम्ही नक्की जीवनामध्ये दुःखी असाल तर येणाऱ्या काळामध्ये भरपूर सुख हे भगवंत नक्कीच तुम्हाला देतील. फक्त निस्वार्थ मनाने मात्र त्यांची भक्ती करा. घेण्यासारखी गोष्ट कोणती असेल तर ते ज्ञान आहे. देण्यासारखी कोणती गोष्टच असेल तर ती एक पद्धतीची दान आहे. नक्कीच बोलण्यासारखी कोणती गोष्ट असेल तर ती सत्य आहे. नक्कीच करण्यासारखी कोणती गोष्ट असेल तर ती आहे दया. सोडण्यासारखी कोणती गोष्ट असेल तर अहंकार आहे. नक्कीच ज्ञान, दान, सत्य, दया आणि अहंकार या गोष्टी आहेत. प्रत्येकाने लक्षात ठेवायचं असतं. मित्रांनो, सर्व दरवाजे बंद झाले म्हणून तुम्ही कधी घाबरू नका. नक्कीच भगवंतांच्या हृदयाचा दरवाजा प्रत्येकासाठी कायम उघडा असतो. अडचणीत असाल तर भगवंत तारतील, एकटे असाल तर सांभाळतील, अश्रू थांबत नसतील तर नक्की पुसतील. अपेक्षा फक्त पूर्णपणे भगवंतांपासून ठेवा, मनुष्यापासून कधीच अपेक्षा ठेवू नका. हे तुमच्यासाठी सर्वात उत्तम आणि सर्वात चांगली गोष्ट नक्कीच आहे. नक्कीच पूर्णपणे सर्वात चांगली गोष्ट आहे. मित्रांनो, परमार्थी तो राजार्धी, परमार्थ नाही तो भिकारी. नक्कीच या परमार्थांची सरी कोणास द्यावी म्हणून लक्षात घ्या, ज्याला परमार्थ साधला तोच खरा राजा होय. जो परमार्थ करीत नाही तो एक परीने भिकारी समजावा. परमार्थाची बरोबरी करील असे या जगात काही नाही, हे अंतिम सत्य नक्कीच आहे. मित्रांनो, कळह पाहात उभा राहे, तोडविना कौतुक पाहे, खरे असता खोटे आहे तो एक मूर्ख. म्हणजे याचा अर्थ असो होतो, दोघे भांडत असताना त्याची मजा बघत जो तसाच उभा राहतो, खरं माहिती असूनही खोटं सांगतो तो मूर्ख असतो. कारण लक्षात ठेवा, ज्या गोष्टी तुम्ही या जगामध्ये करतात त्याच गोष्टी तुमच्याकडे नक्कीच फिरून येत असतात. हे अटल सत्य प्रत्येकाला नक्कीच पूर्णपणे लक्षात ठेवायचं असतं. आजचा हा नक्कीच भगवंतांचा व्हिडिओ तुम्ही पुढे नक्कीच ऐका आणि आवडला असेल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि या संदेशाला लाईक करा. मित्रांनो, शोधणार असाल तर काळजी करणाऱ्यांना शोधा, कारण तुमचा वापर करणारे हे स्वतः तुम्हाला शोधत तुमच्याकडे येतील हे आम्ही तुम्हाला ठामपणे सांगू शकतो. ज्या व्यक्तीचे विचार नेहमी निर्मळ आणि सकारात्मक असतात, नक्कीच बाळूमामा त्यांची मदत करायला कधी कोणत्या ना कोणत्या रूपात येत असतात, हे मात्र अटल सत्य. माझं पण सगळं चांगलं होईल कारण मी चांगले कर्म केलेले आहेत असे विश्वास ज्याला असतो तो मात्र कधी संपत नाही, हे देखील तितक्याच पद्धतीने खरे. नक्कीच भगवंत, मी असं नाही म्हणत की माझ्या मार्गातील सर्व अडथळे दूर करा, पण ते सहन करण्याची तुम्ही मात्र मला ताकद द्या आणि प्रत्येक प्रयत्नांना साथ द्या, असं तुम्ही नक्कीच भगवंतांच्या चरणी प्रार्थना करा. आजचा हा संदेश पुढे नक्कीच ऐका आणि आत्ताच प्रत्येकाला हा संदेश तुम्ही शेअर करा. मित्रांनो, ज्या पद्धतीने ध्येय साध्य करणे किती कठीण जरी असले, जर आपल्याला आत्मविश्वास असेल, आपले कर्म चांगले असतील तर या जगामध्ये अशक्य गोष्ट ही कोणतीच नाही, हे देखील नक्कीच तितक्या पद्धतीने चांगले. झाडाने किती फुले गमावली यावर तो झाड कधीच अस्वस्थ होत नसतो, ते नेहमी नवीन फुले तयार करण्यात व्यस्त असते. तसंच आयुष्यात काय गमावले हे दुःख विसरून नवीन काय मिळू शकतो यातच जीवनाचा अर्थ नक्कीच असतो, हे प्रत्येकाला लक्षात ठेवायचं असतं. चांगले लोकांची परमेश्वर परीक्षा नेहमी घेत असतात, म्हणून लक्षात ठेवा, तुम्ही किती जीवनामध्ये रडला तरी तुमचे वाईट दिवस आल्यानंतर सुखाचे दिवस हे तुमच्या पुढे असणारच आहेत. फक्त आणि फक्त तुम्हाला परमेश्वरांवरती मात्र विश्वास ठेवायचे. आयुष्यात तुझ्या नामस्मरणाने आयुष्यात तुझ्या मनासारखे घडले नाही म्हणून चिंता करू नको. कधी कधी माणसाचे निर्णय चुकतात, पण देवाचे कधी चुकत नसतात. म्हणून मित्रांनो, प्रत्येक वेळी तुमचे जरी निर्णय चुकत असले तरी घाबरू नका. परमेश्वरांचे प्रत्येक निर्णय नक्कीच कधी चुकत नसतात. फक्त तुम्हाला त्यांच्यावरती भरपूर प्रमाणात जास्त नक्कीच विश्वास ठेवायचा नक्कीच असतो. हे मात्र अटळ सत्य नक्कीच आहे. नक्कीच प्रत्येकाला विश्वास ठेवायचा आहे. प्रत्येकाला निस्वार्थ मनाने भगवंतांची भक्ती नक्कीच करायचं आहे. मित्रांनो, रेशमाचा किडा स्वतःभोवती कोश निर्माण करतो आणि आपण स्वतः त्यात अडकतो. नक्कीच माणसाचंही अगदी तसंच आहे. हे मात्र अटळ सत्य नक्कीच आहे. आजचा संदेश इतका ऐकल्याबद्दल धन्यवाद. पुढे नक्कीच हा संदेश ऐका. नक्कीच प्रत्येकाला एक गोष्ट मात्र नक्कीच लक्षात ठेवायचं आहे. चार चार भिंतीत बांधलेलं घर ते पाहुण्यांनी भरू शकतं, पण क्षणात आकाशा एवढं विशाल तर क्षणात शिंपलीहून लहान होणारं मन ते रितच राहतं. हे मात्र अंतिम सत्य. जे मोकळ्या मुठीने आपलं सर्वस्व देतं ते खरं प्रेम नक्कीच असतं. यशस्वी आयुष्यापेक्षा समाधानी आयुष्य केव्हाही चांगलं आणि उत्तम, कारण यशाची व्याख्या हे नेहमी लोक ठरवतात आणि समाधानाची व्याख्या आपण स्वतः सिद्ध करत असतो. हे देखील तितक्या पद्धतीने नक्कीच खरे. मित्रांनो, चीनी भाषेत अशा अर्थाची एक नक्कीच म्हण आहे, पक्षी हवेत उडतात, तुमच्या डोक्यांवरूनही ते पक्षी पूर्णपणे भराऱ्या मारीत असतात. त्या पक्ष्यांना काही तुम्ही अडकावं करू शकत नाही, पण तुम्ही एवढी मात्र काळजी नक्की घ्यावयास हवी की ते पक्षी तुमच्या डोक्यावर घरटं बांधणार नाही. समस्या या प्रत्येकापुढं नक्कीच असतात. परिस्थिती त्या निर्माण करते, त्या सोडवण्याचा आटवार तुम्ही प्रयत्न करा नक्कीच, पण चिंतेला तुमच्या डोक्यात घर कधी करू देऊ नका. असाच या म्हणीचा नक्कीच मथितार्थ आहे. रंग सुखाचे हे प्रत्येकाला नक्कीच लक्षात ठेवायचे. मित्रांनो, याच पद्धतीने आहे, किती दुःख आले तरी तुम्ही त्या दुःखामध्ये घडलेले प्रसंग कधीच जास्त मनामध्ये ठेवू नका, अन्यथा जगणं मात्र नक्कीच पूर्णपणे तुमचं अवघड जाईल. हे तितक्या पद्धतीने नक्कीच खरे. मित्रांनो, स्टँडर्ड म्हणजे नक्की काय, कोणी जरा सांगेल काय? थालीपीठाऐवजी पिझ्झा खाणं, मराठीऐवजी इंग्रजी बोलणं, कॉलेज म्हणजे झाले फॅशनचा मेळावा. प्रवेश केल्या गेल्या नक्कीच हवा प्रत्येकाला काही ना काही. म्हणून लक्षात घ्या, प्रत्येकाला स्टँडर्ड राहाल तर तुमच्यासाठी धोक्याचं आहे, पण तुम्ही नक्कीच जितकं साधं राहाल तितकं ते तुमच्यासाठी उत्तम आहे, हे नक्कीच खरे. हा संदेश इतका ऐकल्याबद्दल धन्यवाद. मित्रांनो, प्रत्येक वेळी नक्कीच तुम्हाला नामस्मरण करायचं आहे भगवंतांचं, ते म्हणजे निस्वार्थ मनाने, कारण निस्वार्थ मनाने केलेले नामस्मरण हे कधीच व्यर्थ जात नसते, हे तितकंच खरे. ध्यान म्हणजे काय असते? ध्यान म्हणजे दुसरे तिसरे काहीच नसते, तर मनाला दिलेली एक पद्धतीची विश्रांती. ज्याप्रमाणे शरीराची विश्रांती म्हणजे झोप असते, त्याप्रमाणे मनाची विश्रांती म्हणजे ध्यान असते. तुम्ही शांत मनाने ध्यान करा, नक्कीच तुमची विश्रांती पूर्णपणे कमी होईल. ध्यान करायचेच असेल तर भगवंतांचे करा, ते म्हणजे शांत मनाने, हे तुमच्यासाठी चांगली गोष्ट नक्कीच आहे. खरी मिळकत फक्त आर्थिक संपत्ती नसते, अनुभव, नाती, मानसन्मान आणि चांगले विचार आणि चांगले मित्र हीच खरी मिळकत असते, हे देखील तितकंच खरे. मित्रांनो, काळ बदलला आहे, भावनाप्रधान स्वभाव हा आता गुण मात्र राहिलेला नाही, तो गुन्हा आहे, शाप आहे. आपण ज्यांच्यासाठी जीव टाकून खपतो तेही त्या भावनाप्रधान स्वभावाचा गैरफायदा घेतात. हल्ली कोण केव्हा हेकटपणा दाखवेल याचा भरोसा मात्र नक्कीच नाही, हे मात्र अंतिम सत्य नक्कीच आहे. आजचा भगवंतांचा प्रेमळ आणि गोड संदेश इतका ऐकल्याबद्दल धन्यवाद. खूप विचार करून एक दिवस मी नशिबाला विचारलं की तू सगळ्यांना एवढं दुःख का देतोस? त्यावेळी नशिबाने हसून उत्तर दिलं की मी देताना तर सगळ्यांना सुखच देतो, पण तुम्ही सगळेजण एकमेकांचं सुख पाहून दुःख ओढून घेता, त्यात माझा काय दोष? नक्कीच लक्षात घ्या, प्रत्येकाला प्रत्येक गोष्टी भगवंत चांगल्याच देत असतात, फक्त आपण प्रत्यक्ष आपल्याला दिलेल्या गोष्टीमध्ये आनंद नक्कीच शोधायला हवा, हे मात्र नक्कीच खरे आणि नक्कीच पूर्णपणे सत्यही आहे. मित्रांनो, बुद्धीचा वापर जास्त करणाऱ्या लोकांपेक्षा मनाचा वापर जास्त करणारे लोक जास्त उत्तमी असतात आणि चांगली असतात, कारण बुद्धीचा वापर करणारी लोक आधी स्वतःचा विचार करतात, पण मनाचा वापर करणारे लोक हे नक्कीच सर्वात आधी दुसऱ्यांचा विचार करतात आणि जो कायमस्वरूपी आपल्यासोबत दुसऱ्याचा विचार करतो त्याची मात्र प्रगती कधीच पूर्णपणे संपत नसते. नक्कीच हे खरे. जन्माला आला आहेस, थोडं जगून बघ, जीवनात खूप दुःख आहे, थोडं मात्र सोसून बघ. चिमूटभर दुःखाने कोसळू नको, दुःखाचे डोंगर पचवून बघ, यशाची चव चाखून बघ, अपयश येतं निरखून बघ, घरटं बांधणं सोपं असतं, थोडी मात्र तू मेहनत करून बघ, जगणं कठीण मरणं सोपं असतं, दोन्हीतल्या वेदना सोसून बघ, जीव मरण, जीवन मरण एक कोडं असतं. जाता जाता एवढं कोडं मात्र तू सोडून बघ, हे तुझ्यासाठी नक्कीच चांगली गोष्ट. एकदा गंगेला विचारण्यात आले, तुझ्या पाण्यात आंघोळ केली की सर्व पापे धुतली जातात म्हणे, त्या सर्व पापांचे तू काय करते? तर ती गंगा म्हणाली, मी समुद्रात नेऊन टाकते. नक्कीच समुद्राला विचारण्यात आले, तू त्या पापांचे काय करतो? समुद्र म्हणाला, मी ते ढगात नेऊन टाकतो. आणि ढगाला विचारण्यात आले, तू काय करतो त्या पापाचे? ढग म्हणाले, मी पावसाच्या स्वरूपात पुन्हा त्यांच्याच घरावर नक्कीच पूर्णपणे नेऊन टाकतो. म्हणजे लक्षात ठेवा, कालचक्र असेच आहे. तुम्ही जे करता तेच तुमच्याकडे परत येत असते. भगवंत जसा ठेवेल तसे राहण्याचा तुम्ही प्रयत्न करा, समाधानी राहा. ठेवले अनंत तैसी राहावे चित्त असून द्यावे समाधान. मित्रांनो, ही गोष्ट प्रत्येकाला नक्कीच लक्षात पूर्णपणे ठेवायची असते. पूर्ण संदेश ऐकल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील एका नवीन गोड प्रेरणादायी संदेशाद्वारे. आत्ताच कमेंट करा श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं. मित्रांनो, हा संदेश प्रत्येकाकडे शेअर करा आणि आत्ताच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.